बघा, एका गावची लोकसंख्या चोवीस हजार आहे, ती दरवर्षी पाच टक्क्यांनी वाढते, तर तीन वर्षांनी गावची लोकसंख्या किती होईल? प्रश्न चक्रवाढ व्याज या घटकावरील उदाहरणं सोडवत असताना आपण जे सूत्र वापरतो त्या सूत्राचा अवलंब करून प्रस्तुत प्रश्न सोडवा. लक्ष द्या, इथे चक्रवाढ व्याज या घटकावरील उदाहरणं सोडवत असताना आपण जे सूत्र वापरतो त्या सूत्राचा अवलंब करायचा, हे ध्यानात ठेवा. इथं ए म्हणजे काय तर ही ग्रॉस अमाऊंट, ज्याला आपण मराठीमध्ये रास म्हणतो. हा पी म्हणजे काय सर, याला प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजेच मुद्दल. कंसातील आर म्हणजे काय तर रेट ऑफ इंटरेस्ट, याचा अर्थ दर. आणि कंसाच्या घातांक एन, एन म्हणजे काय हो सर तर नंबर ऑफ इयर, याचा अर्थ मुदत. ओके, हे या सूत्रातील प्रत्येक अक्षराचे लॉंग फॉर्म, रास, मुद्दल, दर आणि मुदत. ओके, चक्रवाढ व्याज या सूत्राचा अवलंब का करायचा? या प्रश्नाला आपण जर रूपांतरित केलं तर चोवीस हजार रुपयाची दसादशे पाच दराने चक्रवाढ व्याजाने तीन वर्षाची रास किती, असा हा प्रश्न बनतो. सोडवायचा कसा, लक्ष द्या. ए बराबर पी कंसामध्ये एक अधिक आर भागीला शंभर कंसाचा घातांक एन. ए म्हणजे काय, रास जी आपल्याला काढायची. ए असाच, पी म्हणजे काय तर हे चोवीस हजार. ओके, आता कंसामध्ये एक अधिक आर म्हणजे व्याजाचा दर पाच, ठीक आहे, छेदस्थानी शंभर, सूत्र सांगते त्याप्रमाणे. आणि कंसाचा घातांक एन म्हणजे ही मुदत तीन वर्ष. ओके, लक्ष द्या, ए बराबर चोवीस हजार कंसामध्ये पाच एक पाच आणि पाच गुणिला वीस म्हणजे शंभर, एक अधिक एक छेदस्थानी वीस आणि कंसाचा घातांक तीन. ओके, हे एक छेद वीस कसे आले तर पाच एक पाच आणि पाच गुणिला वीस शंभर. ओके, आता ए बराबर चोवीस हजार कंसातील ही प्रोसेस एक अधिक एक छेद वीस, याचं काय करायचं, अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण.
ते करत असताना या छेदाने या पूर्णांकाला गुणा, वीस एक वीस, त्यामध्ये हा अधिक असेल तर अंश मिळवणे, वजा असेल तर वजा करणे. वीस एक वीस आणि त्यामध्ये हा एक, एकवीस, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, कंसाचा घातांक तीन. ओके, ए बराबर चोवीस हजार. आता एकवीसचा घन नऊ हजार दोनशे एकसष्ट भागीला वीसचा घन आठ हजार, हा तीन संपला. ओके, लक्ष द्या, ए बराबर काय तर चोवीस हजार गुणिला, हे चोवीस हजारासोबत कंसातील पद गुणिला आहे, नऊ हजार दोनशे एकसष्ट भागीला आठ हजार. इथे या तीन शून्याला हे तीन शून्य गायब. गणित थोडं इकडं घेऊ. ए बराबर चोवीस गुणिला इथं नऊ दोनशे एकसष्ट अंशामध्ये छेदामध्ये आठ. ओके, हा भाग तीन न जातो. ए बराबर आता तीन गुणिला नऊ दोनशे एकसष्ट हा गुणाकार तीन एक तीन सर तीन सख अठरा एक तीन दोन्ही सहा आणि एक सात आणि तीन नम सत्तावीस. ए म्हणजे काय रास. इथं प्रश्नामध्ये त्या गावची तीन वर्षानंतरची लोकसंख्या जी पाच टक्के दरानं वाढली. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.